कोल्हार खुर्द येथे दीपक पाटील यांचा वाढदिवस साजरा. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द ग्रामपंचायत कार्यालय, लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील सभागृह इथं पद्मश्री विखे पाटील कारखान्याचे माननीय संचालक, सरपंच, ज्येष्ठ नेते दीपक पाटील यांचा वाढदिवस कुठलाही प्रकारचा फ्लेक्सबाजी, डीजे यांचा दणदणाट न करता साधेपणाने साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना दीपक पाटील म्हणाले की, मला राजकारणात अनेक पदे मिळाली, पण मी कधी मनात कटुता न ठेवता जनतेपासून दूर गेलो नाही. मी विखे पाटील कारखान्याचा संचालक असताना नवीन पद्धतीचे ऊस बियाणे विकसित करून ऊसाचे एकरी उत्पादन वाढविले. नवीन गट ऑफिस उभारणी केली. सरपंच असताना गोरगरिबाला घरकुल योजना राबविली. गावात आरोग्य सुविधांची उणीव भासत होती. यासाठी मी स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब विखे पाटील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील, प्रवरा मेडिकल ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र विखे पाटील यांच्याकडे प्रवरा ग्रामीण रुग्णालय बाह्य रुग्ण विभाग प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी केली. त्यास लगेच मान्यता मिळून गावात आरोग्य केंद्राची उभारणी झाली आहे. आज सामान्य माणसाला अल्प दरात उपचार मिळू लागले. विद्यार्थ्यांसाठी प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेची माजी कार्यकारी अध्यक्ष अशोकराव विखे पाटील यांच्याकडे विद्यालयाची मागणी करून प्रवरा माध्यमिक विद्यालय सुरू केले. यातच माझ्या जीवनाचे सार्थक झाले आहे असे मी मानतो. माझ्या वाढदिवसाला कोणीही फ्लेक्स बोर्ड, डीजे, फटाक्यांची आतषबाजी यासाठी वायफळ खर्च न करता शाळेतील गोरगरिबांना, गोरगरीब मुलांना शालेय साहित्याचे वाटप करावे असे आवाहन करण्यात आले. सदरच्या कार्यक्रमात ज्येष्ठ कार्यकर्ते भाऊसाहेब लोंढे, रामनाथ शिरसाट, सुभाष अनाप, अनिल पाटील, महेश पाटील, संदीप बनकर, मधुकर जाधव, विमलताई भोसले, दिगंबर घोगरे, सदानंद शिरसाट, रखमा शिरसाट, बाबासाहेब लोंढे, प्रकाश शिरसाट, दत्ता लोंढे, संदीप भोसले, नितीन गोगरे, अशोक भोसले, प्रसाद जाधव, दिग्विजय शिरसाट, गणेश राऊत, प्रतीक पाटील, मच्छू जाधव, प्रमोद मंडलिक, दीपक शिंदे, बाळू लोखंडे, अल्ताफ शेख, संजय भोसले, महिपती शिरसाट, मच्छिंद्र कानडे, किशोर भोसले, अमोल गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ व युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.